ही माहिती फक्त शास्त्रीय व शैक्षणिक आहे. हे केवळ आरोग्यदायी नातेसंबंध, आयुर्वेदिक दृष्टिकोन आणि मानवी जीवशास्त्र समजावण्यासाठी सांगितलं आहे. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका भन्नाट पण शैक्षणिक विषयावर. स्त्रीच्या कोणत्या वयात नात्यातील कोणता प्रकार अधिक योग्य असतो, याला आपण साध्या भाषेत समजून घेऊया. लहानपणीचा गोडवा, तरुणपणाची चमक, मध्यमवयीन काळाची खोली आणि परिपक्वतेतील स्थिरता. नंबर 1, वय 18 ते 25, फुलांचा उमलणारा बहर. या वयात मुलींचं शरीर, मन आणि भावना नव्याने उमलत असतात. हार्मोन्सचा जोरात काम करत असतात. या काळात तिला हलक्या स्पर्शाचा, प्रेमळ नजरेचा आणि संवादाचा आनंद जास्त असतो. या वयात नात्यात जास्त खोल टप्पे गाठण्याची गरज नसते. फक्त साधा स्पर्श, हातात हात घेणं, डोळ्यात डोळे बघणं. नंबर 2, वय वर्ष 25 ते 35, जीवनातील उत्साहाचा शिखर काळ. ही वेळ स्त्रीच्या नातेसंबंधातील सुवर्णकाळ मानावा लागेल. शरीरानं ती सर्वात ताजीतवानी, आत्मविश्वासपूर्ण आणि पूर्णपणे परिपक्व झालेली असते. या टप्प्यात तिला केवळ बाह्य स्पर्श नव्हे, तर जवळकीच्या पुढच्या दारावर टकटक आवडते. म्हणजेच आलिंगन, गुपित गप्पा आणि त्यातून मिळणारी ऊर्जा तिच्या मनालाही आणि शरीरालाही सुखावते. नंबर 3, वय वर्ष 35 ते 45, परिपक्वतेचा काळ. या वयात स्त्री आयुष्यात बरंच काही अनुभवलेले असते. संसार, मुलं, जबाबदाऱ्या. पण हाच काळ आहे जेव्हा तिचं शरीर नव्या प्रकारे जवळीक शोधू लागतं. तिला फक्त वरवरचा स्पर्श नाही, तर खोल भावनिक जुळणं महत्त्वाचं वाटतं. म्हणजेच फक्त बाहेरील गोडवा नको, तर अंतर्मनापर्यंत पोहोचलेली जवळीक हवी असते. या वयात अनेक स्त्रियांना नात्यातील खरे समाधान मिळतं. नंबर 4, वय वर्ष 45 ते 55, नवा अनुभव. इथे येऊन स्त्री शरीरात मोठे बदल होतात. मासिक पाळी थांबते, हार्मोन कमी होतात. पण याचा अर्थ आनंद हरवतो असं नाही. उलट ही वेळ वेगळी स्थिरता आणते. या काळात तिचं शारीरिक जवळकीपेक्षा मानसिक नातं महत्त्वाचं वाटू लागतं. आलिंगन, विश्वास, सोबत बसून बोलणं, एकत्र फिरणं ह्या गोष्टी तिला आनंदाचा खरा स्रोत ठरतात. नंबर 5, वय 55 नंतर आत्मिक जवळीक. या वयात थोडं शरीर थांबायला लागतं, पण मन अजूनही तरुण राहतं. इथे स्त्रीला फारसे दरवाजे उघडणं महत्त्वाचं राहत नाही. तिला जास्त समाधान मिळतं ते सोबत असल्याच्या भावनातून. म्हणजेच हात हातात घेऊन बसणं, जुने किस्से आठवणं, नात्यांची ऊब अनुभवणं. निष्कर्ष तर बघा मंडळी, वयानुसार स्त्रीच्या नात्यातील गरजा आणि आवड बदलत जातात. 18 ते 35मध्ये गोडवा, 25 ते 35मध्ये ऊर्जा, 35 ते 45मध्ये खोली, 45 ते 55मध्ये स्थिरता आणि 55 नंतर आत्मिक जवळीक. ही आहे स्त्रीच्या आयुष्याची सुंदर सफर. लक्षात ठेवा, हे सर्वसाधारण निरीक्षण आहे. प्रत्येक बाई वेगळी असते. तिच्या भावना, आवडीनिवडी आणि नात्यातील गरजा वेगवेगळ्या असतात. म्हणून तिचं समजा आणि तिच्या भावनांना मान द्या. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.